चाकूर तालुक्यातील घारोळा येथे भारत राष्ट्र समिती पक्षाचे नेते उत्तमराव वाघ यांच्या उपस्थितीत कॉर्नर बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. प्रसंगी उत्तमराव वाघ यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत व तेलंगणा राज्याचा विकास मॉडेल लक्षात घेता येथील शेकडो नागरिक नागरिकांनी बी आर एस पक्षात जाहीर प्रवेश केला. या बैठकीस घारोळ गावचे माजी सरपंच शिवाजी शिंदे, पाशा सय्यद, अजय लामतुरे, वामन भोसले, सुखियान सय्यद, विजय लामतुरे, अतिक शेख, सादिक सय्यद, फरीद शेख, युनुस शेख, अविनाश वाघमारे, पांडुरंग कनामे, तुकाराम कनामे, दयानंद वाघमारे, वैजनाथ सूर्यवंशी, अजमेर शेख, बालाजी कानडे, नरसिंग कोरे, बिलाल सय्यद, महादेव पिटलेवाड, माधव बनसोडे, इम्रान शेख, इरफान सय्यद, उस्मान सय्यद, जिशान शेख, सलमान सय्यद, कलीम सय्यद, सालार सय्यद, साजिद भाई, अनीस सय्यद, असीम शेख, इब्राहिम सय्यद, जुबेर सय्यद, वशीम शेख, युनुस सय्यद, यासीन शेख, आझम सय्यद, इरफान शेख, फारुख सय्यद, अलीम सय्यद, पाशा सय्यद, हुसेन सय्यद आदी शेकडो नागरिकांनी बी आर एस पक्षात जाहीर प्रवेश केला.
चांगल्या लोकसंख्येने आमदार जर निवडून आले तर शेतकऱ्यासाठी एकरी पंधरा हजार रुपये मिळतात. शेतकऱ्याला पाच लाखाचा विमा कवच आहे, पाच लाखाचा विमा कवच आहे.
उत्तमराव वाघ आता अहमदपूर चाकूर मतदारसंघातील गावागावात कॉर्नर बैठका घेऊन नागरिकांशी संवाद साधत असून मोठ्या प्रमाणात या पक्षात पक्षप्रवेश होताना दिसून येत आहे.
शेतकऱ्यासाठी मशागत करण्यासाठी ट्रॅक्टर सुद्धा पन्नास हजारामध्ये आहे, म्हणजे पंच्याण्णव टक्के सबसिडी आहे. जे वयोवृद्ध लोक आहेत
आगामी विधानसभा निवडणुकीत उत्तमराव वाघ हेच या मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून येतील अशी कार्यकर्त्यांची खात्री पटली आहे, असे पक्षप्रवेशावेळी नागरिक बोलत आहेत.
त्यांच्यासाठी पाच हजार सोळा रुपयाची पेन्शन योजना आहे. आपल्या मुलीच्या लग्नासाठी मुलगी जन्मल्याबरोबर तिच्या अकाउंटला एक लाख एक हजार रुपये मिळतात. आपल्या मुलाबाळाचं जर शिक्षण, आज बघा डॉक्टर आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की जो माणूस शिकेल, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि ते पिल्यानंतर माणूस गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. पण त्या सुद्धा शिक्षणाचं हे लोक खाजगी खाजगीकरण करत आहेत. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पूर्ण त्यांनी कुठं घेऊन चालले बघा. ज्या ज्या विचारवंतांना आपल्या देशाची घटना लिहिली त्या घटनेबद्दल सुद्धा ते आज विचार तयार करायला नाही, विचार करणार करत नाही.
म्हणजे फक्त यांचं राजकारण, जाती धर्माचं राजकारण. बीजेपी आपल्या बरोबर लढले निवडणुका, मी आम्ही हिंदू म्हणून निवडणूक लढवणार, आम्ही अठरा पगड जातीचं लोक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस निवडणार. पण मित्र, आज बघा आपल्या महाराष्ट्रामध्ये काही जर कुणावर संकट आलं, काही संकट जर आलं तर विरोधक सुद्धा राहिलेला नाही आपली बाजू मांडायला. म्हणून तुम्हाला मना म्हणायचे आहे, तुम्ही बीआरएस चे आमदार आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये चांगल्या लोक लोकसंख्येनं निवडून द्या. तुम्ही जेव्हा ते आमदार निवडून देताल तेव्हा ते योजना पूर्ण लागू होणार आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये.